तारखे लागवड आहे, नऊ तारखेची.
बर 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 नऊ तारखेच लागवड आहे का?
हा.
आज दोन तारीख म्हणजे बावीस तेवीस दिवस झाले म्हणायचं.
हा, बावीस तेवीस दिवस झालं.
बर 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 काही व्हायरसचं झाड एखादं?
व्हायरसच तर नाही बरं का, फक्त आळीच आहे कुठतरी खाल्लेलं, ते बी स्प्रे घेतलाय म्या. ते सरांनी पाठवलेलं किट पाठवलं होतं, त्याची फवारणी घेतली, दोन दिवस झालं.
बर बर बर. हा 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 एकच लावलं वाटतं.
हम्म.
किती बाय किती लावलं सर?
हे असं साडेचार फूट आहे ना, असं दोन फूट अडीच फुटा मी अंदाजेच होल हाणले, तर कमी जास्त झालंय ना ते.
बर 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 अंदाजे नाही होल मारायचं त्याची ड्रीप काय का ना सर, गुंडी आपण पाणी सोडतो का त्या गुंडीवरच होल मारायचं डायरेक्ट, म्हणजे आपण खात पीत हे दिलेलं ताबडतोब पोहोचत या.
हो का आता ह्याच्यात. अहो, मी काय केलं, ते पेप्सी ते बघ टाकलेलं गेल्या वर्षी, तर त्यांनी काय जाणवलंच नाही ती.
पिप्सी टाकलं मध्ये.
हा, पेप्सी टाकलंय, त्यामुळे प्रॉब्लेम झालाय तो.
बर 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 बर
पण ते जुळून जाईना अंतर, या फोटो काही कमी नाही त्याला, लय फोटो येत.
नाही नाही, फुटवा चांगलं दिसायलेत ना, झाडं दिसायलेत ना चांगले डेरेदारच.
हो का, आणि ते सगळे तसलेच आहे, कोणतं बी झाड हो का.
बरोबर. ह्याच्या आधी कोणची व्हरायटी घेत होता तुम्ही सर?
नाही, गेल्या वर्षीच फक्त केलती मी मिरची, अं, ती आजोबा म्हणून, ते आजोबा म्हणून ती लावली होती.
कोणती लावली होती? बर बर बर. हा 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 त्याच्या व्हायरस आलं का त्याच्यावर?
हा, ती काय एक सात महिने चालली असेल, पण परत ती सुधारलीच नाही एकदा बोकडे आला की.
बर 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 हे सा- सरांचा मेळ कुठून लागला तुम्हाला, असं फेसबुकवरच का?
नाही, युट्यूबला ही अशीच माहिती बघत होतो, त्याच्यात व्हिडिओ बघून बघून म्हणजे मग कॉन्टॅक्ट केलं.
हो. बर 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 माझ्यासारखंच म्हणायचं, युट्यूबवर फेसबुकवरच मी बघितलं ना. <laughs>
हा हा हा. ते आपल्याला दुसरं बघूस तर हे बघितलं म्हणजे फायद्याचं आपलं बघितलं.
हो हो ना हो ना.
हा
अहो, फायद्यात मी बाकी नाही डाऊट काही बघत, फायद्याच आपलं.
हा हा.
फुटवा एक नंबर आहे बघा सध्या तर, लय टाईट आहे फुटवा.
हा, फोटो तसलेच झाड आहे सगळे. आता ही एवढं अंतर आहे ना, काय काहीच राहणार नाही, सगळे पळून जाईन दमाने.
आहे ना आहे ना. हो.
ही फोटो म्हणले फांदे आणि लांबणारच आहेत ना.
आता किती लावली आपण मिरची सर? किती एकर लावलंय?
एक एकर आहे.
एक एकर मध्ये किती झाड बसलं आपलं?
अं, अडतीसशे.
अडतीसशे का? बर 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 बर.
हा.
किती पुड्या मागविता तुम्ही?
मी मागितले होत्या चार.
हा हा हा.
त्याच्यात अं, दहा हजार आठशे रोप तयार झाले ते.
चार पुड्यामध्ये का?
हा.
बर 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 दहा हजार आठशे म्हणल्यावर बरंच झालं. तर मला तर दोन पुड्याच बसत म्हणायचं मग.
पण मी कसं म्हणलं आपल्या,
चार पाच हजार रुपये तयार होईल त्या दोन पुड्यामध्ये.
हा, कमी नाही पडावं म्हणून ल- मागितले होतं, पण परत ते रोप तयार झालं, सर म्हणले जरा अंतर ठेवा त्याच्यात, नाही का परत चालायलाच यायचं नाही, त्यामुळे मग हिला लावलं ते ते आता आता दिसायला लागलं, ह्याच्यातनं सुद्धा चालायला नाही यायचं.
हा हा हा. खरंय खरंय, लयच फुटवा.